राम राम मंडळी, आज बनवायची आहे आयुर्वेदिक भाजी आणि ही भाजी मंडळी खूप दिवसापूर्वीची असणार आहे बरं का. हे माझे वडील आहेत आणि ही माझी आई आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आईवडिलांना घेण्याचं कारण असं, वडिलांचं वय आहे 85 ते 90 आता गाठलेलं आहे. वडिलांच्या वडिलांनी नेमकं कुठली भाजी खाल्लेली आहे मी तुम्हाला आज तीच दाखवणार आहे. मंडळी आता भरपूर डेंजर साथ चालू आहे बरं का. सर्दी, खोकला, डेंग्यू, ताप, मलेरिया असेच आजार होतात ना सगळे.
हा हा
आणि आई, तुम्ही लहानपणापासून भाजी खाल्लेली आहे का?
हा.
आणि तुम्हाला भाजी खायची कोणी शिकवली? आईनी.
आमच्या आईनी. आमची इतकी म्हातारी आजी होती, ती आजी सांगायची आम्हाला आणायच्या.
मंडळी मी तुम्हाला शेंगा दाखवतो. हे बघा, ह्या आहेत त्या गोड बाबळीच्या शेंगा. सगळ्या शेंगा तोडून घेऊ आपण. ही भाजी आपली आजी आजोबा पंजोबा खायचे, सगळ्यात जुनी भाजी आहे. भाग्यश्री, मी तुझ्याकडे शेंगा देतो. हा, महाराष्ट्रामध्ये भरपूर झाडं आहेत आपल्या शेताच्या बांधावर इकडं तिकडं, आणि ही भाजी सगळ्यांनाच भेटेल बरं का. आता भरपूर शेंगा आलेल्या आहे, कवळ्या असतानाच आपल्याला भाजी बनवायची आहे याची. काटे तर भरपूर आहे बरं का झाडा. अशा शेंगा काढून घेतल्यात, भरपूर झाल्या ना दादा आता. आई, पण मी आणि भाग्यश्रीने भरपूर शेंगा आणल्या ना.
हा, भरपूर आणल्या आता.
आता शेंगा काय करायच्या, निसून घ्यायच्या?
हा, ते मागचे पुढचे बुडके खुडून घेऊ ना.
अच्छा अच्छा.
खळाखळा स्वच्छ पाण्याने धुवायच्या.
हे आपल्याला आई चिरायच्या अगोदरच धुवायच्या आहेत ना?
हा, चिरायच्या अगोदर धुवून घ्यायच्या. घे.
बरोबर आणल्या ना पण कवळ्या कवळ्या.
हा, मस्त आणल्या आता. निब्बर झाल्या का मग पावडर बनवायची. आता स्वच्छ धुवून झाल्या आपल्या, आणि चिरायची पण गरज नाही आपल्याला. अशा मोडून जरी घेतल्या ना, हे धागे आले तर खुडून टाकायचे. आपल्याला साधन नसलं चिरायला, काहीच चिरायची गरज नाही. अशा खुडून घ्यायच्या. हे गवारी शेंगावानी कुटू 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 खुडत्या त्या, मग अशा खुडून घ्यायच्या.
आता बरोबर जे वातावरण बिघडलं आहे ना खोकल्या सर्दीचं, त्याच्यामुळं निसर्गाने बरोबर अशा टायमावर या शेंगा आणलेल्या आहेत.
हा, शेंगा दिल्या आता.
मंडळी हा व्हिडिओ त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर केला, त्याच्यामुळेच वाट बघितली आम्ही. निसर्गामध्ये इतकी ताकद आहे ना मंडळी, किती वातावरण आहे खराब झालेलं आहे, सर्दी खोकला, आणि त्याच्यामुळं निसर्गाच्या पुढं कुणीच जाऊ शकत नाही.
लय खराब झालं, लय खोकले तर.
निसर्गाने बरोबर आणली की नाही भाजी आयुर्वेदिक?
नाही नाही, मग
आई, पण निसर्गाने बरोबर नियम बनवलेले आहेत हा. सर्दी खोकला आला की बरोबर ह्या शेंगा येतात.
शेंगा येत्या आता.
तुम्ही याची पावडर पिली असाल, भाजी खाल्लेली असाल ना?
भाजी खाल्ली, ह्याची कुटून पावडर केली आम्ही, पावडर प्यायचो.
अच्छा अच्छा.
आमची आजी आम्हाला सारखं करायची हे.
म्हणजे आईने शिकवलं होतं तुम्हाला हे सगळं ना?
आणि मग हे आमच्या आईने शिकवलं आम्हाला.
आणि आता तुम्ही आम्हाला शिकवलं.
मग आता आम्ही तुम्हाला शिकवू, तुम्ही तुमच्या मुलांना, लहान मुलांना शिकवा.
हम्म.
बाई शेंगा निसून घेते आता. मी तोपर्यंत भाजीला टोमॅटो, कांदा, कोथिंबीर चिरून घेते.
का गाई, आजच्या पिढीला नवल लागन, पण तुम्ही ही भाजी किती वेळा खाल्लेली आहे ग?
हो, आम्ही बारमाही खायचो भाऊ.
आई, पण या शेंगाचं असं वैशिष्ट्य आहे, एखाद्या माणसाचे जर दाता दुखत असले आणि कच्च्या शेंगा खाल्ल्या तर अजिबात दात दुखत नाही ना?
कच्च्या शेंगा चावायच्या. जादा दम्यावाल्याला खोकलाचा कप राहतो का कप, हा शेंगानी होत नाही.
हा, बरोबर आहे ना.
याची भाजी खा, चावून कच्च्या शेंगाचा रस गिळा तरी त्याला कप होणार नाही.
पण आई बरं का, ह्या शेंगा जर कच्च्या चावल्या ना आपण आणि रस गिळला ना, अजिबात खोकला येत नाही बरं का.
खोकला लय भारी लागत्या. मी शेंगाला शेंगा आले का ह्या शेंगा कैम चावीत असते, कैम कैम खात असते.
बरोबर आहे ना.
ह्याचा रस थोडा तुरट लागतो गिळायला,
हम्म हम्म
पण नंतर इतकं छान तोंड पडत ना का आपल्या तोंडाचा वास सुद्धा येत नाही त्यांनी.
बरोबर आहे ना. हा, तुमचा एका दात नाही पडला ना?
नाही नाही, दात आवडते दात.
माझे सासरे आहेत ना, 130 वर्ष जगले, 130.
हा, अच्छा अच्छा.
त्यांना कधी गोळी नाही लागली, औषध नाही लागलं.
हा हा
हे बाबळीच्या शेंगा आणायचे आणि हे कुटून खायचे.
हा. बापरे.
मला म्हणायचे भाजी बनवून दे.
हा
मला पहिलं नवल लागायचं नवीन. मी म्हणायचे ह्याची भाजी कशी बनायची मामाजी?
हा
मग ते मला सांगायचे, कांदा चीर, टमाटर चीर, कोथिंबीर चीर, आणि जवळ बसायचे, असे खोडून घ्या लावायचे गवारी शेंगावानी आणि हे करायचे.
हा हा
मी म्हणायचे मी नाही खात.
हा.
ते म्हणायचे तू खाऊन पाय मग तुला कळन.
अच्छा अच्छा. त्याच्यामुळे तुमच्या गुडघे कमर दुखत नाही ना?
त्याच्यामुळं आमचं अजून आमचं काही दुखत नाही.
आणि दात पडले नाही, नाही का?
दात तर पडलाच नाही, दात दुखत पण नाही. मग आमचे दात कुठं पडले तर? एक अण्णांचे नाही पडले, माझे नाही पडले, परत डोळ्याचे ऑपरेशन नाही केले अजून आम्ही.
अण्णांचे नाही पडले नाही.
पाणी उकळलंय, ह्याला थोड्या उकळून घेऊ आपण,
ते वरचं कातडं निब्बर असतं ना, त्याच्यामुळे थोड्या उकळून घ्यायच्या.
म्हणजे थोड्या उकळून घेतल्या म्हणजे शिजत्या त्या.
आणि एवढ्या पाण्यातच उकळायच्यात ना?
हा एवढ्याच पाण्यात उकळायच्या,
पाणी बरोबर जिरल आणि शेंगा शिजून निघतील.
शेंगा शेंगा शिजून निघा त्यांना.
भाग्यश्री लोखंडाची कढई शेतात राहिली का?
ह्याला शेळ्या पण खात्यात, मेंढ्या पण खात्यात, आणि आपण पण खातो त्याला, माणसं पण खात्यात.
लय आवडीने खात्यात जनावर बरं काही. बरोबर आहे.
नाही तर तुम्ही म्हणशान जनावर शेळ्या खात्यात आणि आपण कसं काय खायचं.
नाही नाही, आयुर्वेदिक भाज्याचा.
मी अशी आयुर्वेदिक भाज्याचं आहे ना, हे आपल्याला माहीत नसतं, पण हे आमचे सासरे सासूबाई आम्हाला सांगायची, त्याच्यामुळं आम्हाला माहीत झालेलं आहे.
झाकण ठेवू घेऊ.
हा ठेव झाकण जरा वेळ.
का गाई?
हो.
पण जो माणूस ही भाजी खाईल त्याला कुठलाच आजार नाही व्हायचा ना?
नाही होत.
भाजीसाठी 2 टोमॅटो चिरून घेतले, तर एक मोठा कांदा घेतलाय चिरून आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे. आपण झाकण काढून पाहू शेंगा शिजल्यात का कशा. आता हे खाली उतरून घेऊ.
भाग्यश्री लई छान शिजल्या बरं का शेंगा.
कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ आपण कढईमध्ये. तेल गरम झालंय, मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली, कांदा टाकून घेऊ परतायला. याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ परतायला. आपला कांदा टोमॅटो चांगलं परतून घ्यायचंय. तर याच्यामध्ये तिखट टाकून घेऊ आपण. हळद, गरम मसाला 1 चमचाभर, कांदा लसूण मसाला 1 चमचाभर टाकलाय, 1 चमचा लाल तिखट. सगळे मसाले चांगले परतले तर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. याच्यात थोडंसं पाणी टाकू आता, म्हणजे आपले चांगले मसाले शिजून निघतील.
भाग्यश्री काही म्हण, पण मसाल्याचा खूप छान वास आलाय बरं का.
हो, 5 मिनिटं हे मसाले असे शिजून घ्यायचे. तर मस्त मसाले शिजलेत आपले. आपण याच्यामध्ये आता शिजून घेतलेल्या शेंगा टाकून घेऊ. आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. शेंगा शिजायच्या वेळेस पण मीठ टाकलं तरी चालेल बरं का.
अजून थोडा चांगल्या खमंग परतून घेऊ शेंगा.
हो
वा वा वा, भाग्यश्री लई झकास झाली भाजी.
हो, पान काय मस्त झाली.
सगळे मसाले ते एकजीव झालं बरं का.
हो, आता कमी जाळावर अशीच 5 मिनिटं शिजून घ्यायची आपल्याला. खाण्यासाठी भाजी तयार झाली. आपण आता कढई खाली घेऊ. मी तुम्हाला आता भाजी खायला देते. आपल्या भाजीची चव घ्या. मस्त छान सुगंध सुटलाय भाजीचा. धरा बाई, धरा हो.
धर तुला, धर तुला.
झाली वाटतंय भाजी. हा
एकदम भारी भाजी झाली.
तर मंडळी बरोबर आहे ना.
वासच किती भारी येऊ राहिलाय.
तर मंडळी मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला. भाग्यश्रीने आणि आईने भरपूर कष्टाने भाजी बनवली बरं का. आणि आपला राम सुद्धा आलाय भाजीची चव घेण्यासाठी.
अजो तुला खायचे?
एकच वर्षाचा आहे राम.
आणि दम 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 गरम आहे, गरम गरम.
सर्व म्हणजे सर्व आयुर्वेदिक भाज्या खातो. इकडे ना बाळा बसा.
इथं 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 असं असं बसा, इथं बसा.
कसं बसलं, थांब थांब. राम आलाय मस्त भाजी खाण्यासाठी आयुर्वेदिक. राम मांडी घालून बसा. बसला राम.
तर चला चव घेऊ आपण भाजीची, नेमकं कशी झाली भाजी बघूया.
छान छान झालं बाळा. आ गरम येते, एकदम गरम येते. थांब मी देते तुला.
तर मंडळी या गरमागरम भाजीचा आस्वाद घेण्यासाठी.
आट. धर धर. अरे या शेंगाची भाजी थोडी तुरट लागती, पण दुखण्यापुढं सगळं खावं लागतं, तेव्हा आपला आजार बरा होतो. आजार.
आई पण काही म्हण, अशी छान भाजी झाली ना.
किती सुंदर भाजी झाली. अशी कशाची तरी भाजी होती का
अशी उत्कृष्ट भाजी झालेली आहे ना, तुम्ही नक्की बनवा बरं का. आता सर्व झाडाला शेंगा आलेल्या आहेत आई, गच्च भरलेले आहे.
मग? हा
आणि भरपूर पाऊस झालता नाही, त्या झाडाखाली पाणी होतं, मी ड्रमवर चढून घेतल्या बरं का शेंगा.
हा का,
आई पण भाजी आवडली ना?
एकदम छान.
तुम्ही नेहमीच खाता त्याच्यामुळं तुम्हाला.
आम्ही नेहमीच खातो तेव्हा आम्हाला काही नाही.
पण आई आजची भाजी मला आवडली बरं का.
आवडली ना?
तर मंडळी तुम्हाला आजचा हा आयुर्वेदिक भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आपला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मंडळी ही भाजी तुम्ही आठवणीने बनवा आणि नित्यनियमाने तुमच्या लहान मुलांना तुम्ही खात जा बरं का, म्हणजे तुम्हाला अजिबात खोकला येणार नाही, तुमचे गुडघे हातपाय वगैरे काही दुखणार नाही.
हां.
आणि मंडळी आपलं गावची चव यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. तर चला मंडळी पुन्हा आणि परत अशा नवीन एका आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.